संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने नामदेव महाराज पायरी पंढरपूर येथून आलेल्या ज्योतीचे स्वागत हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी केले तसेच तरुण भारत व्यायाम मंडळ येथे सुरू असलेल्या संत शिरोमणी श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळ्यात बोलताना हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माझे आमदार नितीन शिंदे म्हणाले की नामदेव शिंपी समाज गेली अठ्ठेचाळीस वर्ष हा सोहळा आयोजित करत आहे या सोहळ्यानिमित्त वारकरी संप्रदाय कीर्तनामार्फत हिंदूंमध्ये धर्मजागृती करत आहेत तरी मोबाईलच्या आहारी गेलेल्या हिंदू धर्म शिक्षण धर्म आचरण धर्मरक्षणाचे शिक्षण देणाऱ्यासाठी व वारकऱ्यांना कीर्तनाचे मोठे कार्यक्रम देण्यासाठी दानशूर व्यक्तींनी सडळ हाताने मदत करून कार्यालय बांधून दिले पाहिजे देशात वाढते लफ्झियात धर्मांतर ल यांच्यापासून वाचण्यासाठी धर्माचे शिक्षण देणे आवश्यक आहे यावेळी भाजपाचे नेते शैलेश पवार माजी नगरसेवक बाळासाहेब काकडे वैभव बोगाळे उदयमोळी रवी वादवणे अनिरुद्ध कुंभार नामदेव शिंपी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता हे सगळं चालू असताना मला सांगायला अभिमान वाटतोय मोठं संकट आहे धनंतराचं मोठं संकट आहे हिंदूंना धर्माचं धर्माचं शिक्षण नाही हिंदू धर्माचं आचरण करायचं माहित नाही हिंदूंना धर्माचं संरक्षण करायचं माहित नाही आहे अशा वेळेला एकशे पंचवीस वर्ष परंपरा असलेल्या आणि अठ्ठेचाळीस वर्ष ह्या ठिकाणी संत नामदेव महाराज संत शिरोमणी नामदेव सोहळा या ठिकाणी आपण साजरा करता त्याबद्दल तुम्हाला मी लाख लाख धन्यवाद त्या मुला मुलाला अशा पद्धतीच धर्म शिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि हे धर्म शिक्षण दिलं तर धर्म हा दोन हजार सत्तेचाळीस ला हे राष्ट्र हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होय हे हिंदू राष्ट्र निर्माण करायचं काम आपल्या हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला आहे ते राज्य टिकवायचं काम तुम्ही करताय तुम्हाला खास करून धन्यवाद देण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे राज्यामध्ये हिंदुत्वादी